आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सावकाश सावकाश चालायचे, सावकाश भाविकांनी सावकाश चालायचे. हळूहळू चला. आपल्या सोबत आले आपले आपल्या सोबत आलेले आपले लहान लहान मुलं, स्त्रिया, म्हातारे माणसं यांची काळजी घ्यायची. सावकाश चालायचे भाविकांनी, सावकाश चला. जावळासाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. गणपती मंदिराच्या पाठीमागे जावळ काढण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे.
तेरा नंबर बारी क्रमांक कर्मचारी वरती कर रे. सोडली सोडली, कंटिन्यू ठेव बारी, खाली नको करू बरं का आता, कंटिन्यू राहू दे वरती.
ट्रस्ट आहे, ट्रस्टच्या नियोजनात कुठेतरी थोडासा अभाव राहिला येत आहे आणि दुसऱ्या दिवशी एवढी मोठी यात्रा असताना पोलिसांच्या संख्येवर कुठेतरी कमी दिसते.
अ, दोन गोष्टी लक्षात घ्या. जी जागा जिथे घटना घडली ती जागा मुळात ग्रामपालिकेच्या हद्दीतली आहे, ती स्थानिक बाजारपेठ आहे. त्या बाजारपेठेतून भाविक वेटिंग एरियामध्ये एंट्री करतो, त्या दोन्हींच्या ब्रिजवर ही घटना घडली. मंदिर परिसरात कुठेही घटना घडली नसून पहिल्या पायरीच्या प्रवेशद्वाराच्या समोर घडली. त्यामुळे ट्रस्ट प्रशासनाचा त्यातला कुठला भाग अपयश कुठल्या विभागाचा यापेक्षा भाविकांना सगळ्याच विभागाची संयुक्तिक मदत कार्य करून हे आलेल्या भाविकांच्या सुखसुविधा देणं जबाबदार असतं. आणि राहिला विषय पोलीस प्रशासनाचा, तर कळवणच्या बूथवरती अडोतीस पोलीस आहेत.
बाकी बंदोबस्त जो आहे जिल्ह्यातल्या इतर ठिकाणावर येत असतो, त्या पद्धतीने तो पोहोचलेला आहे. आता गर्दीचा पहिलाच क्षण असल्यामुळे बंदोबस्त त्या पॉईंटला असणं किंवा नसणं थोडीफार चुकाचूक होऊ शकते. त्यात आम्ही कमी नाही किंवा कुणी कमी नाही, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विभागातला नियंत्रण कक्षातला जो अधिकारी आहे तो तिथे पोहोचलेला होता, त्यामुळेच लवकर सिच्युएशन कंट्रोल करता आली. जर प्रशासन तिथे कार्यदक्ष नसतं, आपण जे व्हिडिओ बघितले त्यात जर आपल्या कटाक्षाने बघितलं तर तिथे व्हॉलेंटियर्स आहेत, आपत्ती व्यवस्थापनाचे पोलीस कर्मचारी आहेत, तिथे स्थानिक ग्रामस्थ आहेत, तिथे ट्रस्टचे कर्मचारी आहेत. मुळात तिथे कर्मचारी नाही, नियोजन नाही असं नाही. ती सिच्युएशन टॅकल करायला जो काही बेसिक टाइम असतो रिॲक्शन द्यायला, तर टाइमामध्ये थोडंसं फ्लक्च्युएशन झालं आणि त्यातून हा प्रकार घडला. वास्तविक दुर्घटना कुठली नाही, कुठली चेंगराचेंगरी नाही किंवा कुठलाही असा प्रसंग नाही की ज्याला आपत्ती व्यवस्थापन कायद्याच्या व्याख्येमध्ये काहीतरी चूक झाली किंवा काहीतरी गैरसोय झाली असं म्हणता येणार नाही. की वास्तविक बघितलं तर एकाच वेळी आलेली गर्दी आणि त्याचं नेक शेपमधनं जे काही फिनेल शेपमध्ये एंट्री करणं आहे त्या लोकेशनला प्रत्येक भाविकाची इच्छा की लवकर पुढे जाणं, त्या ठिकाणी झाला आरडाओरडा आहे, इथे कुठली स्टॅम्पेड झालेला नाही.
सर, दुपारी जो सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाला, चंगळाचंगळीचा पोशाख करत प्रशासनावरती आरोप केले गेले.
वास्तविक बघितलं तर श्री सप्तशृंगी मातेचा चैत्रोत्सव जो काही सुरू होतो हा कमीत कमी दोन महिने आधी त्याची तयारी सुरू होते. याच्यामध्ये प्रशासनाच्या अनेक सभा होतात, त्याच्यामध्ये नियोजन असेल, प्राथमिक नियोजन असेल, त्यानंतर त्याचा आढावा असेल, त्यानंतर प्रत्यक्ष सभा असतील, त्यानंतर झालेल्या नियोजनाचा पुनश्च आढावा असेल, या वेगवेगळ्या स्तरावरती सभा होत असतात. म्हणजे सर्वप्रथम स्थानिक पातळीवर, नंतर तहसीलदार महोदयांच्या मार्गदर्शनाखाली, मग सहाय्यक जिल्हाधिकारी, नंतर अप्पर जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासन. आणि या सर्व सभांमध्ये जिल्हा प्रशासनातले सर्व जे महत्त्वाचे विभाग आहे जे यात्रेच्या नियोजनात येतात, मग त्यात महाराष्ट्र राज्य विद्युत परिवहन असेल किंवा याच्या व्यतिरिक्त स्टेट ट्रान्सपोर्ट सिस्टीम असेल, हे सगळे डिपार्टमेंट यात इन्व्हॉल्व असतात स्थानिक ग्रामपालिकेपासून. आणि या नियोजनानुसार सालाबादप्रमाणे उत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली. सद्यस्थितीत घाट रस्त्यावर सुरू असलेले बांधकामं, त्यानंतर गावातल्या विकास कामांची बांधकामं, हे सगळे कामकाज थांबून यात्रेच्या दृष्टीने तयारी करण्यात आली. आणि ही तयारी झाल्यानंतर काहीसे अडथळे कामकाजामध्ये, जे कामकाज अर्ध्या प्रकारात सोडलेले आहे त्याच्यामुळे गावातील रस्त्यामध्ये बॅरिकेड बांधायला थोडीशी काही अडचण झाली असेल, हे सगळे जे प्रकार समोर आले त्या सगळ्या प्रकारावरती जिल्हा प्रशासनाने वेळोवेळी सूचना दिल्या, मार्गदर्शन दिले. त्यानुसार ट्रस्ट प्रशासन, स्थानिक प्रशासन यांनी सगळ्यांनी योगदान देऊन काम केलं. आणि आज जी वास्तविक गर्दी संध्याकाळच्या वेळेस गडावर येणं अपेक्षित होतं, कारण आज तेरस आहे, उद्या चौदाचा ध्वज फडकवला जाईल आणि परवा यात्रा समाप्त होईल या दृष्टीने, तर ती उन्हामुळे लोक रात्रीचा प्रवास जास्त करून आज सकाळी लवकर गडावर पोहोचले. आणि पोहोचलेले असताना ज्या बॅरिगेटिंग हलक्या प्रकारात बांधलेल्या असतात, कारण जोपर्यंत गर्दी गडावर पोहोचत नाही तोपर्यंत बॅरिगेट पूर्ण बांधले तर गावी गावातल्या दुकानदारांचे व्यवसाय ठप्प होतात, त्या दृष्टीने तो प्रयत्न होता. मात्र अचानक एकाच वेळेस आलेली गर्दी आणि त्या गर्दीच्या वेळेस रेलिंग बांधणं असेल किंवा त्याला फिट करणं असेल, यात थोडंसं जो काही धावपळ झाली प्रशासनाची असेल, स्थानिक ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांची असेल, ट्रस्टच्या प्रशासनातल्या कर्मचाऱ्यांची असेल, पोलीस प्रशासन असेल, त्यामुळे थोडीशी गर्दी अचानक एका ठिकाणी थांबली आणि ती थांबलेली गर्दी मंदिराच्या दिशेने निघताना धावपळ झाली. धावपळ झाली, यात कुणी पडलं नाही, कुणाला इजा झालेली नाही, कुणी जखमी नाही, काहीच नाही. फक्त गोंधळ यासाठी झाला की एका कमी जागेतनं जास्त भाविकांना जाण्याचा प्रयत्न केला. तिथे काही लहान मुलं रडत होते, त्यात काही वयस्कर लोक होते. कुठल्याही पद्धतीने स्टॅम्पेड किंवा आपण त्याला म्हणू शकू की भग हे झालं की पडापड झाली, चेंगराचेंगरी झाली, अशी कुठली परिस्थिती ती नव्हती. आम्ही स्वतः साईडवरती होतो, पोलीस प्रशासन तिथे होतं. फक्त एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो त्याच्यावरती चेंगराचेंगरी शब्द वापरला गेला आणि त्यातून सर्व माध्यमांची दिशाभूल झाली आणि युरेका झाल्यासारखं प्रत्येक माध्यमाने त्या बातम्या फास्ट ट्रॅकला लावल्या, जेणेकरून मदतकार्य उपलब्ध व्हावं. यात माध्यमांची पण चूक म्हणावं म्हणता येणार नाही. जी काही इथून स्थानिक पातळीवरनं व्हिडिओ व्हायरल झाले, त्या व्हिडिओला जर प्रॉपर कॅप्शन दिलं गेलं असतं की भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात झाली, नियोजनाची अत्यावश्यकता आहे असं, तर बहुतेक हा माध्यमांचा, प्रशासनाचा कुणाचाही गैरसमज किंवा यातनं आपण म्हणू की अफवा पसरलं नसतं. पर्याय काय झालं की जिल्हा प्रशासनाच्या सर्व महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना इथे यावं लागलं. वस्तुस्थिती पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ती फक्त एक अफवा आणि गैरसमजुतीतून झालेला प्रकार होता आणि तो वेळीच नियंत्रित करून अधिकतम प्रभावीपणे बॅरिकेडिंग करण्याच्या सूचना प्राप्त झाल्या, त्याची पूर्तता करण्यात आली.